सर्वांना नमस्कार. मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांनी दिलेल्या सूचनेनुसार महाराष्ट्र राज्य विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या कर्तव्यासाठी निवडणूक कर्तव्यासाठी ज्या ज्या कर्मचारी बांधवांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, मतदान केंद्रावर जाऊन जे कर्मचारी बांधव निवडणुकीचं कार्य करणार आहेत, मतदान घेण्याचं काम करणार आहेत, अशा सर्व पोलिंग पार्टीमध्ये, पोलिंग टीममध्ये कार्यरत असणारे सर्व निवडणूक कर्मचारी यांनी चक्रिका मोबाईल ॲप्लिकेशन वापरणं आवश्यक आहे, बंधनकारक सर्व कर्मचाऱ्यासाठी करण्यात आलेलं आहे. तर या चक्रिका ॲप्लिकेशन बाबतीमध्ये माहिती देण्यासाठीचा हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. सदरचा व्हिडिओ चक्रिका ॲपची मालिक माहिती करून देण्यासाठी सन्माननीय आदरणीय जिल्हाधिकारी माननीय श्री रघुनाथजी गावडे साहेब, निवडणूक निर्णय अधिकारी पंच्याण्णव जिंतूर विधानसभा मतदारसंघ आदरणीय श्री प्रवीणजी फुलारी साहेब, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री राजेशजी सरोदे साहेब, डॉक्टर शिवाजी मगर साहेब, युवराजजी पोळ साहेब यांच्या सूचनेनुसार तयार करण्यात आलेला आहे. निवडणूक कर्तव्यासाठी नियुक्त केलेल्या सर्व कर्मचाऱ्यांनी चक्रिका ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये घ्यायचे आहे, त्याविषयी आपण माहिती बघूया. मोबाईल ॲप स्थापित करणे म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये हे ॲप कशा पद्धतीनं घ्यावं या संदर्भातल्या या सूचना आहेत. ॲप डाउनलोड करण्यासाठी खालील लिंक क्लिक करावी. आपल्या ग्रुपवर ॲप डाउनलोड करण्याची यू आर एल लिंक आलेली आहे, त्या यू आर एलला टच करून आपण थेट प्ले स्टोअरच्या इन्स्टॉल बटनापर्यंत जाऊ शकतो किंवा प्ले स्टोअरला जाऊन आपण सर्च बॉक्समध्ये चक्रिका ॲप्लिकेशन सर्च केल्यानंतर आपल्याला भारतीय निवडणूक आयोगाचा जो सिम्बॉल आहे तो दिसून येतो आणि चक्रिका ॲप्लिकेशन दिसते. ते चक्रिका ॲप्लिकेशन आपण सर्वांनी आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉलेशन करताना ॲपला लागणाऱ्या सर्व परवानग्या द्याव्यात. याच्यामध्ये ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर लोकेशनची परवानगी, डिव्हाइस लोकेशनची परवानगी अलाउ करायची आहे. फोन आणि एस एम एस परवानगी अलाउ करायची आहे. ती अलाउ केल्यानंतरच आपल्याला ओ टी पी येणार आहे. लोकेशन परवानगीमध्ये लोकेशन ऑल the time आणि प्रिसाईज लोकेशन हे दोन्ही निवडणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर चक्रिका प्रणालीस फोन परवानगी देण्यासंदर्भात आपण या संदर्भातले जे स्क्रीनशॉट आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. ज्या मोबाईलवर ही प्रणाली स्थापित होत आहे तो मोबाईल क्रमांक ओळखून त्यावर ओ टी पी प्राप्त होतो, म्हणून आपल्याला फोन आणि एस एम एसची परवानगी द्यायची आहे. चक्रिका प्रणालीत प्रवेश करणे. आपण चक्रिका ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलं आणि इन्स्टॉल केल्यानंतर चक्रिका ॲप ओपन केल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला संगणक संकेतांक क्रमांक टाकावा लागतो. तो आपल्याला आपला जो निवडणूक कामाचा आदेश आहे, आपला पोलिंग पार्टी म्हणून आपली जी नेमणूक झालेली आहे, मतदान पथक म्हणून आपली जी नेमणूक झालेली आहे, त्या नेमणुकीच्या म्हणजे पहिल्या प्रशिक्षणाच्या आदेशामध्ये आणि दुसऱ्या प्रशिक्षणाच्या आदेशामध्ये सुद्धा प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नावासमोर एम्प्लॉई I D आहे, तो एम्प्लॉई I D आपण त्या ठिकाणी टाकायचा आहे. या प्रणालीत आपला नोंदणीकृत मोबाईल क्रमांक निवडायचा आहे. आपला जो मोबाईल क्रमांक आपण Maha election dot G O V dot in या वेबसाईटवर कर्मचारी माहिती भरलेली आहे, ही माहिती भरत असताना जो मोबाईल क्रमांक आपण भरलेला आहे तो मोबाईल क्रमांक एम्प्लॉय I D नंतर खालच्या विंडोमध्ये आपल्याला तो टाकायचा आहे. जर आपला मोबाईल क्रमांक चुकीचा असल्यास किंवा मतदानाच्या दिवशी आपण अन्य कोणत्या मोबाईल क्रमांक वापरणार असल्यास तो क्रमांक टाकून या प्रणालीत नोंदणी करता येते. जर आपला मोबाईल क्रमांक चुकला असेल किंवा आपण ऐनवेळी दुसरा मोबाईल वापरणार असाल पण आपला एम्प्लॉय I D बरोबर असेल तर आपल्याला या नवीन मोबाईलने सुद्धा ओ टी पी येणार आहे, नोंदणी करता येणार आहे. आपला मोबाईल क्रमांक संगणक संकेतांक अचूक भरल्यानंतर रिक्वेस्ट ओ टी पी म्हणजे आपण संगणक संकेतांक क्रमांक एम्प्लॉय I D अचूक भरायचा आहे, मोबाईल क्रमांक भरायचा आहे आपल्याजवळ जो मोबाईल सध्या आहे तो, आणि रिक्वेस्ट ओ टी पी या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी प्राप्त होईल आणि तो आपोआप आपल्याला वाचता येणार आहे आणि नंतर व्हेरीफाय ओ टी पी हे ऑप्शन क्लिक करायचं आहे. मोबाईल क्रमांक आणि संगणक संकेतांक दुरुस्त करून पुन्हा एकदा भरावायचा असल्यास रिसेट ऑप्शन क्लिक करून तुम्ही बदल करू शकता. रिसेट ओ टी पी या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर टायमर पूर्ण होण्याची वाट बघावी. कर्मचारी पाठपुरावा हे सगळं केल्याच्या नंतर यानंतरच्या टप्प्यात आपल्याला मोबाईल क्रमांकाचा पाठपुरावा करण्यासाठी आपणास सहमती I agree option click करायचे. कन्फर्म वर येणार आहे एक message, this application will trace your location from, ज्या तारखेला आपल्याला एकोणीस तारखेला एकोणीस नोव्हेंबरला हा ॲप्लिकेशन आपल्या सर्वांच्या मोबाईलमध्ये असणं आवश्यक आहे, कार्यान्वित होणं आवश्यक आहे. त्या दिवशीची दिनांक दिसणार आहे आणि आपल्याला I agree या बटनावर क्लिक करायचं आहे.
आपली सहमती मिळाल्यानंतर ट्रिप स्टार्टेड सक्सेसफुली असा मेसेज प्राप्त होईल आणि आपला मोबाईल स्क्रीनवर नकाशा आणि आपले लोकेशन दिसू लागेल. आपल्या मोबाईल स्क्रीनवर सुद्धा नकाशा आणि आपलं लोकेशन दिसणार आहे. जोपर्यंत आपल्या मोबाईलमध्ये हे ॲप कार्यरत असेल तोपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हा नियंत्रण कक्ष आणि माननीय मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी महाराष्ट्र राज्य यांना आपल्या लोकेशनचा पाठपुरावा करता येणार आहे. कृपया हे ॲप बंद न करता चालूच ठेवायचं आहे. आपण ॲप बंद करायचं नाही. मतदान प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आपले लोकेशनचा पाठपुरावा चालू असेल, नंतर लोकेशन आपोआप बंद होईल. काय करावे, काय करू नये याबाबत काही महत्त्वाच्या सूचना आहेत. आपला मोबाईल चालू असेल याची काळजी घ्यावी की या दोन दिवसाच्या काळामध्ये पोल डे आणि प्री पोल डे म्हणजे एकोणीस नोव्हेंबर आणि वीस नोव्हेंबर प्रत्यक्ष मतदानाचा दिनांक या दोन्ही दिवशी आपल्याला हे मोबाईल आपला चालू असेल याची काळजी घ्यायची आहे. बॅटरी चार्जिंग पुरेशी असल्याची दक्षता घ्यायची आहे. आपल्या मोबाईलवर जी पी एस लोकेशन चालू असल्याची खात्री करायची आहे. टाइम लोकेशनला परवानगी दिलेली आहे आपण सुरुवातीला, त्याची खात्री करायची आहे. मतदान प्रक्रिया पूर्ण होऊन आपण निवडणूक साहित्य परत करेपर्यंत चक्रिका प्रणाली चालू असावी. आपण मतदान प्रक्रियाचं साहित्य जे आहे ते साहित्य ताब्यात घेतल्यापासून म्हणजे अगदी एकोणीस तारखेला सकाळी सात पासून ते आपण मतदान साहित्य परत जमा करेपर्यंत हे चक्रिका ॲप्लिकेशन सुरू राहणार आहे. मोबाईल स्विच ऑफ झाल्यास चालू झाल्यानंतर पुन्हा एकदा चक्रिका प्रणाली चालू करायची आहे. या प्रणालीचे काही अपडेट उपलब्ध झाल्यास आपल्याला ते वेळोवेळी प्ले स्टोअरवर जाऊन आपल्याला हे ॲप्लिकेशन अपडेट करावं लागणार आहे. काय करू नये, आपला मोबाईल बंद करू नये. बॅटरी चार्जिंग पुरेशी असल्याची दक्षता घ्यावी वेळोवेळी. बॅटरी चार्जिंग आपली कमी झाल्यास ॲप्लिकेशन चालणार नाही. आपण आपली चार्जिंग मोबाईलची व्यवस्थित ठेवायची आहे. आपल्या मोबाईलवर जी पी एस लोकेशन आपण बंद करायचं नाही, चालू ठेवायचे. मतदान प्रक्रिया पूर्ण होऊन आपण निवडणूक साहित्य परे परत करेपर्यंत चक्रिका प्रणाली बंद करायची नाही. चक्रिका प्रणाली कार्यरत असताना मोबाईलवर बोलणे टाळावे आणि आपली प्रणाली जोपर्यंत आपलं हे ॲप्लिकेशन चालू आहे त्यावेळेस शक्यतो आपण आपलं मोबाईलवरचं बोलणं टाळायचं आहे. त्याच्यानंतर काही आपण कशा पद्धतीने इन्स्टॉल केल्यावर या संदर्भातले काही स्क्रीनशॉट आहेत. जेव्हा आपण यू आर एलला क्लिक करतो किंवा प्ले स्टोअरला चक्रिका सर्च करतो आणि इन्स्टॉल करतो, इन्स्टॉल केल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला या अशा पद्धतीचा स्क्रीन दिसणार आहे. त्या स्क्रीनवर चक्रिका ॲप्लिकेशन, व्हायरस स्कॅन हे सर्व दिसणार. त्यानंतर आपल्याला आपण चक्रिका ॲप्लिकेशन ओपन करण्यासाठीचा जो ऑप्शन येईल त्यानुसार आपण ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर असं येणार आहे, allow Chakrika to access this device location. या ठिकाणी अलाउ करायचे. हे अलाउ केल्यानंतर allow Chakrika to make and manage phone calls या ठिकाणी सुद्धा आपल्याला अलाउ करायचं आहे.
अलाव केल्याच्या नंतर पुढचं जे स्क्रीन असणार आहे ती अशी असणार आहे. एम्प्लॉय I D आणि मोबाईल नंबर आपल्याला त्या स्क्रीनवर दिसणार आहेत. त्या ठिकाणी आपल्याला एम्प्लॉय I D टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि रिक्वेस्ट ओ टी पीला क्लिक करायचं.